हरी. श्री सद्गुरू पूर्णानंद महाराज संगीत विद्यालय या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. ओके, आज आपण तबल्यावरती भजनी ठेक्यामधला लगी प्रकार आज आपण पाहणार आहोत. काल 2 दिवसापूर्वी मी जो व्हिडिओ केला होता आपला धा धाती ता धाती ह्या लगीचा व्हिडिओ भरपूर प्रसिद्ध झाला. भरपूर सर्वांनी व्ह्यूज कमिटमेंट चांगल्या दिल्या. त्यामुळं मी आज एक नवीन त्याच पद्धतीचा लगीचा प्रकार आज आपण ह्या व्हिडिओमधनं पाहणार आहोत. आजच्या लगीचा प्रकार आहे धा धीन नाना घिन धा तीन नाना घिन. बघा लगीचे बोल काय आहेत, धा धीन नाना घिन धा तीन नाना घिन. हे अतिशय सोपे आहे. ओके, सर्वांना लगेच प्रॅक्टिस केल्यानंतर लगेच वाजवता येईल आणि भजनामध्ये सर अतिशय सुंदरपैकी ती वाजवता येईल. ओके, चला तर आपण जास्त वेळ न घेता आपण सुरू करूया. धा धीन नाना घिन धा तीन नाना घिन. ओके, बघा धा धीन नाना घिन. ओके, धा धीन नाना घिन धा तीन नाना घिन. आता तुम्हाला धा धीन नाना घिन हे अक्षर अतिशय सोपे आहेत, जरा बघितले की तुम्हाला लगेच वाजवता येईल. धा धीन, बरोबर. धा आपल्याला माहिती आहे वाजवायचं कसं, धा धीन नाना घिन नाना घिन. ओके, धा धीन नाना घिन धा तीन नाना घिन. ओके, धा दोन्हीकडं, धीन पण दोन्हीकडं, फक्त ते धीन बाहेर च्या बाजूला वाजवला पाहिजे. आणि नाना घिन, आता नाना कोणीकडे वाजवायचं आहे, तबल्यावरती. नाना घी न, आता घी डग्याकडे वाजवायचं आहे, घी न, परत तबल्यावरती न वाजवायचं आहे. धा धीन नाना घी न, ही झाली पहिली बाजू. तसंच दुसरी बाजू कसं आहे, धा तीन नाना घी न. ओके, धा धीन नाना घी न धा तीन नाना घी न. आता ही झाली एक पट, बरोबर. आता ही दुप्पट मध्ये कसं वाजवता येईल, धा धीन नाना घिन धा तीन ना. ओके, आता आपण काय करूया, धुमाळ ठेका वाजवूया, म्हणजे भजनी ठेका, आणि परत उठान वाजवून आता जी शिकवली लगी ती लगी आपण काय करूया, भजनामध्ये लगी वाजवूया आणि ती हे करून शेवट करूया. चला तर आपण सुरू करूया. जर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.